आईला बायको असलेच भारी झोपलेली दिसती. आईला वाईट वाटते झोपताना. आज होती बघ पार्टी. आईला बायको लावली शेंडी.
आई ग, चला 5 वाजले, उठा आता झोपेतून. बाई झाडझूड बाकी आहे अजून संध्याकाळची. माझं कानातलं, अगं बाई, कानातलं कुठं गेलं माझं? अय्या, पलंगावर बी नाही. कुणी आलं होतं काय घरी? अगं बाई, माझं सोन्याचं कानातलं हरवलं. हा बाबा कुठं गेला? बाई, कोणत्या मेल्याने नेलं हो? ह्या माणसानेच नेलं असं माझं कानातलं, दुसरं कोणी नेणारच नाही. मेल्याला कधी बायकोचं कानातलं पण पुरलं नाही, त्याला कधी सोनं सुद्धा पुरत नाही.
अगो अगो काय भानगड आहे?
आल्या का आत्या बाई? अहो तुमच्या लेकाने माझं कानातलं चोरून नेलं घरातून.
कस काय?
आता मला काय माहिती.
बघू.
हे बघा,
अगो बाय, तू काय करत होती?
मी झोपलेली होती.
आता कसला कार झाला बाय.
काय करा या माणसाला, मला तेच समजत नाही. नाही मला तर
अगो पण कसं हरवलं? अगो
कसं हरवलं काय? मी झोपलेली होती, मी तुम्हाला 4 वेळेस सांगते, मी झोपलेली असताना तोच माणूस घरात आला असेल आणि त्यांनीच माझ्या कानातलं नेलं असेल. चार चार दिवसापासून मला पैसे मागत होता, मी नाही म्हटलं ना म्हणून हे त्यांनी कांड केलं.
बरं झालं बाय, बरं झालं, समाधान झालं आता. बसले बरं.
कोणाचं समाधान झालं, माझं का तुमच्या लेखाचं? आता समाधान झालं हे काय प्रतिउत्तर होतं का मला?
हा अगो पण एवढं मोठं सोन्याचं कसं दिलं? हा
दिलं नाही हो, चोरून नेलं. काय लेखाची आई आहे, नुसती पोराचीच बाजू घेती.
चोरी घालू नाही स्वतःच्या नवऱ्यावर.
हा ना, हा आपल्या लेखाने पार काही केलं तर स्वतःच्या नवऱ्यावर चोरी घालू नये.
येडी हा येडी समज.
त्यांनी पार माझ्या एखाद्या दिवशी किडण्या गहाण ठेवीन तो लोकांकडून, तरी नवऱ्यावर आळ घेऊ नये.
उठ, कवर बसते इथं, बघू दे, बघू कानातलं मग.
कानातलं मग बघू.
हा मग आता इथं बसून येईन का?
अहो एवढं 5 ग्रॅमचं कानातलं गेलं, मी इथून हालत नसते आता.
मग कवर बसती, चल उठ, काम धंदा बघा ना.
जा तुम्हीच.
चालले बर, बस, भेटन तुला ते बसून.
हा बेटासाठीच तर बसले दारामध्ये, येऊ दे त्याला आता घरी, मग पाहते त्याची गंमत. नवरा म्हणायची लाज वाटायला लागली आता मला तर.
जाय लवकर पाणी घेऊन ये टाप दिशी.
पाणी? तुमच्या बापाने काय नोकरदार ठेवले होते का इथं पाणी आणून द्यायला?
नवरा एवढा थकून आलाय, त्याला पाणी द्यावा तांब्याभर.
अगो बाई, माझा नवरा काय थकून आलाय?
लय मोठं काम केलंय आज गावात, माहितीये का?
बाई. हा ना, लय मोठं काम केलं असं. कितीचे पत्ते खेळून झाले आजचे?
आज पत्ते नव्हतं खेळायला गेलो, दुसऱ्याच कामासाठी गेलो होतो मोर्चा काढायला.
मग? मोठं मोठं पैशांचं बजेट झालं असन.
अगं तसं नाही, आज आपल्या गावात एका गोष्टीवरती बंदी टाकत होती, आम्ही ती बंदच केलं.
का? तुमचं पैशांचं काम झालं असेल ना आज?
अरे झालं नाही, तुझ्याकडून 2-3 हजार रुपये न्यायला आलोय आता परत.
नाही झालं? अहो मला वाटलं झालं असन, म्हटलं आता आपल्याकडचे पैसे ते तसेच ठेवा, यांचं काम झालेलं दिसतं आजचं.
म्हणजे तुला बोलायचंय काय नेमकी? बोलायचंय काय?
काय बोलायचं काय? तुम्हाला माहिती मला काय बोलायचं आणि मला बोलायला लावू नका.
काय बोलायचंय? काही पण ना फुसकट काढत नको जाऊ गाड्या. नवरा घरी आलाय ना, त्याला पाणी बिनी दे, दुसरं काय बोलू नको.
अगो बाई, काय गुणाचा आहे ग माझा नवरा.
गुणाचा नाही, सोन्याचा आहे.
सोनं तर लय पटकन आठवलं तुम्हाला.
अगं मी सोन्यासारखा आहे, मग मला सोनं नाही आठवणार मग काय चांदी आठवणार का?
असं? आता तुम्ही खरं बोलणार की तुम्हाला आता काही एखादा हातात घेऊ का तुमच्या आईला बाहेर बोलू? आत्या बाहेर या.
कोणतं खरं बोलायचं?
असं येऊ दे ना तुमच्या आईला बाहेर, तुमची आईच बोलन तिच्या लेकाने काय काय दिवे लावले.
दिवे नाही लावले मी गावात, बंबू ठोकून आलोय मी.
आत्या
का ग बाई?
आता नाही पाय उचलणार तुमचा लवकर, लेकाने चुका केला म्हटल्यावर.
आता काय झालं बाया?
अगो बाई, एवढं होऊन मी काय झालं? हे बा तुमचा पुतळा आलाय घरी सोन्याचं नाव घेऊन.
पुतळा?
अरे काय म्हणते ती, काय भानगड आहे?
काय माहित, मला म्हणते सोनं नाणं काय म्हणायला लागले, कळालंच मला काही.
आता बोला ना.
काय बाबा असलं इतका असतोय राडा. अरे इतकं काय येड्यावानी करतो, कोणाच्या नादाने नेलं तिचंच कानात काढून?
कोणाचं कानातलं?
तिच्या.
काय एवढा भीक लागली काय मला तिच्या कानातलं घेऊन जायला?
ती म्हणते तुमच्याच लेकान नेलं.
हा.
मगाच म्हणली बघ.
हे काय ना इज्जतीत सोड.
कानातलं कुठे आहे माझं? इज्जतीत? आता इज्जत नाही, कपडे काढून हाणीन मी आता. कानातलं कुठे आहे माझं?
कोणतं
खरं सांगायचं,
एवढी
कोणतं कानातलं?
खरं सांगायचं, माझ्या कानातलं कुठे गेलं ते सांगायचं.
एवढी नका ना घालू इज्जत एका मिरची.
आपल्याला नाही माहित भाऊ.
नाही हे बा,
आपण तुझ्या कानातल्याला काय तुझ्या अंगाला पण हात नाही लावला तर का कानातल्याला हात लावला लांबच ही.
अंगाला हात नाही लावला हे जग जाहीर आहे, पण कानातलं कुठे आहे माझं?
मी चोरलंच नाही.
घ्या बरं तुमच्या आईची शपथ.
नाही नाही,
खरं सांगाय नाही तर तुमचं खरं सांगा पटकन, खरं सांगा पटकन, माझ्या कानातलं कुठे पटकन सांगा.
अगं अगं मारू नको, लोक नाव ठेवते ते. डाग बिल गेलं एक पटन, ही गेलं तिप्पट
गेलं.
ऐकलं?
अगं पोटात गेलं.
गिळलं.
लाज नाही वाटत का? अहो बायकोचे सोनं पुरत नाही तुम्हाला, मूत प्यायला तुम्ही कुठे गेले ते पैसे घेऊन? काय केलं?
अरे जाऊ दे, मीच केलं होतं तुला, सोड.
तर गोटाच्या तर ना गोटाच्या डोक्यातच गोटे घालते मी आणि तुमच्या बी डोक्यात गोटे घालते. आजपासून बिलकुल घरात यायचं नाही, निघायचं घराच्या बाहेर,
अगं लोकाच्या नादाने केलं गं वाटलं
घराच्या बाहेर निघायचं. दलिंदर गळ्यात घालून दिले असे तीन पट कुणीकडचे, यांना काहीच पुरत नाही.
तुझ्यातलंच होत.
काय बघा हे कसं जनपट आहे घातलेलं.
लोकाच्या नादाने केलंय तसं नाचण्याने.
हा डोक्याला ताण.